3 नोव्हेंबरला जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी साखर कारखानदार आणि आंदोलक शेतकरी प्रतिनिधी यांच्यामध्ये एक बैठक घेतली. कर्नाटकामध्ये 9 ते 11 या दरम्यान रिकव्हरी असते, म्हणजे 9% ते 11% रिकव्हरी असणारे 1200 रुपये, 3200 रुपये द्यायला तयार आहे. आणि इथं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 12 ते 13.5% रिकव्हरी असणारे साखर कारखाने मात्र 3400, 3450 याच्यावर जायला तयार नाही. 1% रिकव्हरी म्हणजे जवळपास आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव, पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.